जय शिवराय. एखाद्या मसाला चित्रपटाला शोभतील अशा स्वरूपाच्या घटना घडलेल्या आहेत अशा प्रकारचे आरोप वकील nilesh ojha हे सातत्याने पत्रकार परिषदांमधून करत आहेत. सुमारे पाच वर्षापूर्वी घडलेल्या दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये सामूहिक बलात्कार आणि हत्या झाल्याचा नुसताच सनसनीखेज आरोप त्यांनी केलेला नसून त्या संदर्भातली एक याचिका त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल केली आहे. या विषयावरती अगोदर एक जनहित याचिका दाखल झालेली असून ती सुद्धा या याचिकेबरोबर एकत्र सुनावणीला घ्यावी अशी सुद्धा विनंती त्यांनी न्यायालयाला केलेली आहे. आजच्या भागामध्ये एखादी याचिका उशिरा दाखल केल्यामुळे काय नुकसान होऊ शकतं, बंद झालेली केस पुन्हा एकदा उघडता येते का, आदित्य ठाकरे का खोटं बोलत आहेत, किंवा ह्या सगळ्या प्रकरणाचा मुंबई महानगरपालिकेच्या येत्या निवडणुकीमध्ये काही फरक पडणार आहे का, या सगळ्या प्रश्नावरती विस्तृतपणे चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. दिशा सालियन ही एक प्रतिभावंत सेलिब्रिटी मॅनेजर होती. तिने अनेक प्रसिद्ध कलाकारांच्या बरोबर काम केलेलं आहे, ज्यामध्ये सुशांत सिंग राजपूतचा सुद्धा समावेश आहे. आठ जून दोन हजार वीस रोजी तिचा मृत्यू मुंबईतील मालाड भागातील इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरतून पडून झाला. पोलीस तपासामध्ये हा अपघात किंवा आत्महत्या असल्याचे सांगितले गेले. दिशाने तिच्या मित्रांच्या समवेत सात जूनला पार्टी केली होती, ज्यामध्ये तिने मद्यप्राशन केले असल्याचं समजतं. नशेच्या स्थितीत असताना ती गॅलरीतून पडली, त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला असे अहवालामध्ये असल्याचे समजते. आता ही गोष्ट किती खरी आहे ते आपल्याला माहिती नाही. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे चौदा जूनला सुशांत सिंग राजपूतने सुद्धा आत्महत्या केली. त्याच्या वडिलांनी ही आत्महत्या नसून संशयास्पद मृत्यू असल्याची तक्रार पोलीस स्टेशनला केली होती. अर्थात ते बिहारला राहणारे होते आणि त्यावरूनच बिहार पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये खूप मोठा वाद झाला होता. हे सगळं झालं त्यावेळी कोविड आणि लॉकडाऊन होता. uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आदित्य ठाकरे मंत्री होते. महाराष्ट्र पोलीस आणि सीबीआय असा वाद शेवटी न्यायालयाने सोडवला. त्यांनी सांगितलं की हे प्रकरण सीबीआयकडे सुपूर्द करण्यात यावं, पण या दरम्यान सहा महिन्याचा कालावधी निघून गेला होता, त्यामुळे सीबीआयच्या हाताला काही मिळालं असेल का ही सुद्धा शंकाच आहे. कारण त्यांनी जो क्लोजर रिपोर्ट दिला त्यामध्ये ही आत्महत्या असल्याचं नमूद केलेलं आहे. अर्थात त्यानंतर मग सुशांत सिंगच्या वडिलांनी ही केस मागे घेतली. दिशा सालियन प्रकरण सुद्धा याच मार्गाने चाललं होतं, मात्र ती मुलगी असल्याने तिच्यावरती बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप सुरुवातीला झाला. पण आपल्या मुलीच्या दुर्दैवी मृत्यूच्या नंतर सुद्धा तिच्यावरती येणाऱ्या बातम्यांनी तिच्या कुटुंबियांना त्रास झाला आणि म्हणूनच त्यांनी हे प्रकरण बंद करण्याची मागणी केली होती.
आता साडेचार पाच वर्षाचा कालावधी लोटल्याच्या नंतर एखादी बंद झालेली केस पुन्हा उघडता येते का हे सुद्धा समजून घेऊया. जेव्हा एखाद्या गुन्ह्याची फाईल बंद झालेली असते आणि त्या संदर्भामध्ये खात्रीलायक पुरावे सापडतात व पीडित कुटुंबियांनी जर या संदर्भामध्ये पुन्हा एकदा चौकशीची मागणी केली तर ती बंद झालेली केस सुद्धा पुन्हा चालवण्यात येऊ शकते. दिशाच्या वडिलांनी माननीय न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्याने आता हायकोर्टच या संदर्भामध्ये निकाल देतील. मी अर्णब गोस्वामीच्या रिपब्लिकन चॅनलवरती दिशाचे वडील आणि वकील nilesh ojha यांच्या चर्चेतला भाग बघितला, त्यावेळेला मनामध्ये एक वेगळीच शंका आली होती, कारण दिशाचे वडील अतिशय कमी म्हणजे त्रयस्थ पद्धतीने बोलत होते. आपल्या मुलीच्या दुर्दैवी मृत्यूच्या खुन्यांना शिक्षा झाली पाहिजे किंवा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं चर्चेमध्ये कुठेही दिसलं नाही. त्यानंतर पोलीस आयुक्त कार्यालयामधून बाहेर पडल्याच्या नंतर सुद्धा दिशाचे वडील शांत होते, मात्र वकील nilesh ojha हे पत्रकारांशी बोलत होते. मस्साजोगच्या संतोष देशमुख कुटुंबियांचा आक्रोश आणि न्यायाच्या मागणीतली सत्यता आपल्या सगळ्यांच्या काळजाला भिडली होती. कोणतंही नातं नसताना आरोपपत्रातील संतोष देशमुखांच्या अमानुष छळानंतर अंजली दमानियांच्या अश्रूंनी आपले सुद्धा डोळे भरून आले होते. पण दिशाचे वडील न्याय मागतात असं कुठेही वाटलं नाही. कुणीतरी जबरदस्तीने त्यांना हे प्रकरण पुन्हा चालवण्यासाठी सांगताय का असं वाटावं अशी सुद्धा शंका मनामध्ये येते. न्यायाची लढाई जी आहे ना ती आतून यावी लागते. पण हे जरी खरं असलं ना तरी वकील nilesh ojha यांच्याकडे योग्य पुरावे असल्याचे ते सांगतायत. एवढंच नाही तर ज्या पद्धतीने त्यांनी हे प्रकरण लावून धरले ते खरोखरच खूप हिमतीचं काम आहे, कारण ते सातत्याने आदित्य ठाकरे आणि गँग यांची नावं घेत आहेत आणि जर का हा बार फुसका निघाला तर त्यांची सगळी प्रतिष्ठा धुळीला मिळेल. मुंबईत अंमली पदार्थांचा मोठा व्यवसाय आहे आणि बॉलिवूडमध्ये त्यांना पुरवठा केला जातो. या सगळ्यांची चौकशी समीर वानखेडे हे करत होते, मात्र त्यांची बदली करण्यात आली. त्यांच्याकडे सगळे पुरावे उपलब्ध आहेत असा दावाही वकील nilesh ojha करतायत आणि त्यांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्यामध्ये समीर वानखेडे यांना रिस्पॉन्डंट म्हणजे प्रतिदावी सुद्धा केलेला आहे. हे सगळं सुरू असताना अचानकपणे दिशा सालियन हिचा पोस्टमार्टमचा अहवाल समाज माध्यमांवरती व्हायरल झालेला आहे आणि त्यामध्ये बलात्कार झाला नसल्याचं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. आता हा पी एम रिपोर्ट कोर्टामध्ये खोटा आहे हे सिद्ध करून बलात्कार झाला आहे हे न्यायालयाला पटवून देणं खूप अवघड काम आहे. दिशाच्या अंतिम संस्काराचे फोटो आणि प्रत्यक्ष अंत्यविधीला उपस्थित मंडळींचे जबाब घेणे हा पर्याय किती प्रॅक्टिकल होईल ही सुद्धा शंकाच आहे. nilesh ojha यांची खरी कसोटी इथेच लागेल. पण ही आत्महत्या नाही या दिशेने जरी हे प्रकरण गेलं तरी सुद्धा त्यांचं ते यश मानलं जाईल. या गंभीर प्रकरणाला पाच वर्ष लोटलेली आहेत, त्यामुळे पुरावे आणि साक्षीदार सादर करणं हे थोडंसं कठीण होणार आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो तो आदित्य ठाकरे यांचा. निवडणुकीच्या मैदानातून विधानसभेमध्ये जायचं हा त्यांचा निर्णय अनेकांना आवडला होता, कारण ठाकरे घराण्यामध्ये निवडणूक लढवण्याची परंपरा नाही. भले पहिल्या वेळेला तो मतदारसंघ त्यांच्यासाठी सुरक्षित करण्यात आला होता, मात्र यावेळच्या झालेल्या निवडणुकीमध्ये परिस्थिती पूर्णतः वेगळी होती. त्यांच्या विरोधामध्ये खासदार निवडणूक लढवत होता, त्याच्या व्यतिरिक्त मनसेचे संदीप देशपांडे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. संपूर्ण महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजनेची लाट असताना सुद्धा आठ हजाराचा का होईना मार्जिनने आदित्य ठाकरे हे विधानसभेमध्ये पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत, हे त्यांचं यश आहे. पण राजकारणातील व्यक्तीने सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना खूप काळजी घ्यायची असते. लोकांचं बारीक लक्ष तुमच्यावरती असतं. नाईफ लाईफवाली जी मित्रमंडळी आहेत त्यांच्या गोतावळ्यातून बाहेर पडून स्वतःची एक वेगळी प्रतिमा आदित्यना बनवायला हवी होती. नेत्याला लागणारा दमदार आवाज त्यांच्याकडे नाही, मात्र व्यक्तिमत्व हे स्वच्छच असायला पाहिजे. माझा तिच्याशी काहीच संबंध नाही, मात्र दोन मुलं ही माझी आहेत असं ज्या वेळेला एखादा मंत्री सांगतो त्यावेळी त्याचा दर्जा काय असतो ते महाराष्ट्राने बघितलेलं आहे. हे सगळं करणं आदित्य ठाकरे यांना परवडणारं नाही. त्यांच्या मागे ठाकरे हे नाव आहे आणि ते जर धगधगत ठेवायचं असेल तर त्यांना स्वतःला पिळवटून टाकणारं जीवन जगावं लागणार आहे. सध्या ते प्रचंड अडचणीत आहेत, कारण या प्रकरणी त्यांनी जे सांगितलं ते धांदात खोटं होतं हे सिद्ध झालंय. दिशाच्या अपघाताच्या वेळेला मी तिथे नव्हतो एवढंच सांगणं पुरेसं होतं, पण खोटं बोलल्याने त्यांची स्वतःची पंचायत झाली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पावसाळ्याच्या नंतर म्हणजे सहा एक महिन्याच्या नंतर दिवाळीच्या आसपास होतील असं जाहीर केलेलं आहे. ह्या जर निवडणुका आणि त्यावेळेला हे प्रकरण जर एखाद्या वेगळ्या उंचीवरती गेलं तर कदाचित आदित्य ठाकरे यांना अटक सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि तसं जर झालं तर उबाठा सेनेला याचा खूप मोठा फटका पडेल. शिवसेनेचे अनेक नगरसेवक हे नंतर आमदार आणि खासदार सुद्धा झालेले आहेत आणि म्हणूनच शिवसेनेच्या अस्तित्वासाठी ही निवडणूक जिंकणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही त्यांच्यासाठी कसोटीची वेळ आहे. आणि म्हणूनच दाखल केलेले याचिकेवरती माननीय न्यायालय काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय, पण तुम्हाला काय वाटतं की दिशा सालियन प्रकरणातील सत्य पाच वर्षाच्या कालावधीच्या नंतर पूर्णपणे बाहेर येईल का? आदित्य ठाकरे खरोखर या प्रकरणामध्ये गुंतलेले आहेत का? अंमली पदार्थांचा व्यापार आणि हत्या अशा भयानक आरोपातून आदित्य ठाकरे सही सलामत बाहेर येतील का? शिवसेना प्रमुखांचा नातू ही दमदार ओळख ते पुन्हा एकदा बनवतील का? आपल्याला काय वाटतं त्या प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो आपला मित्रमंडळी आणि नातेवाईकांकडे जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, हसत राहा.
धन्यवाद.